नमस्कार. घटस्फोट होण्याची कारणे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत, मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. प्रथम याची आपण प्रस्तावना पाहूया आणि नंतर आपण एका एका मुद्द्याद्वारे याची माहिती घेऊया. तर प्रथम प्रस्तावना. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. अर्धवट व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा. घटस्फोट होण्याची अनेक कारणं आहेत. घटस्फोटामुळे जीवनाचा सत्यानाश होतो. घटस्फोटामुळे जीवनाची राख होते. या घटस्फोटामुळे आनंदी जीवन, मजेदार जीवन, छान छान जीवन, सुंदर जीवन बेचिराख होते. या सुंदर जीवनाची राख रांगोळी लागते. हे सुंदर जीवन सत्यानाशी होते. हा घटस्फोट बरा नाही, कारण या घटस्फोटामुळे एकतर तुमचा नाश होतो, तुमच्या जीवनाचा नाश होतो, तुमच्या परिवाराचा नाश होतो, संसार तुटतो, लेकराबाळाचा वनवास होतो, लेकराबाळाच्या शिक्षणाचा नाश होतो. म्हणून हा घटस्फोट बरा नाही, घटस्फोट चांगला नाही. म्हणून समजदारपणा ठेवा, शहाणपणा ठेवा, चांगुलपणा ठेवा, शिस्तता ठेवा, प्रेम ठेवा, एकता ठेवा, एकमेकावर विश्वास ठेवा, एकमेकांना समजून घ्या. संसारात भांड्याला भांडं लागताच, म्हणून एकमेकाला समजून घ्या. नवरा बायकोंनी एकमेकावर विश्वास ठेवावा, एकमेकावर प्रेम करावं, एकता ठेवावी, एकमेकाचे सुखदुःख समजून घ्यावे, सोडवावे, तरच संसार टिकून राहील, चांगला राहील, छान छान राहील, मजेदार राहील, करकर होणार नाही, दगदग होणार नाही आणि घटस्फोट करण्याची पाळी येणार नाही. घटस्फोटामुळे एकतर पैसा जातो, पैशाची राख होते, सुखी जीवन सुखी जीवन नरकमय बनते, कंगाल बनते, आपली मान जाते, शान जाते, आपली इज्जत जाते, आपला रेकॉर्ड खराब होते, संसार तर उद्ध्वस्त होतोच, लेकराबाळाचा वनवास होतो आणि पुन्हा आपल्याला एकांत, पुन्हा आपल्याला एकटं राहण्याची पाळी येते. म्हणून असं होऊ नये, आपलं जीवन बेचिराख होऊ नये, आपलं जीवन नरकमय होऊ नये, आपलं जीवन कंगाल होऊ नये, यासाठी सावध राहा, जागरूक राहा, सावधान राहा, सतर्क राहा, दक्षता घ्या. म्हणून घटस्फोटाच्या नादी लागू नका. तर तुम्ही समजदारीने राहा, शहाणपणाने राहा, काही अडचण असेल, कोणतीही प्रसंग असेल, कोणती घटना असेल, कोणती समस्या आली असेल तर एकमेकांनी समजून घ्या, एकमेकाला समजून घ्या, ॲडजस्टमेंट करा. नवरा बायकोंनी एकमेकाला समजून घ्यावं, कारण ते जन्माचे साथीदार आहेत. एक दोन दिवसाचे नाहीत, पूर्ण जीवनभर त्यांना राहायचं आहे, सोबत राहायचं आहे. लग्न झालंय, आता सोबत राहायचं आहे, संसार टिकवायचा आहे, चांगलं जीवन जगायचं आहे. कारण दोघेही एकमेकाशिवाय राहू शकत नाही, दोघेही एकमेकाविना जगू शकत नाही. दोघेही गाडीचे चाकं आहेत, संसाराच्या गाडीचे चाकं आहेत. म्हणून हे चाकं तुटू नये, ही गाडी थांबू नये, ही संसार गाडी थांबू नये. चालत राहावी, धावत राहावी, चालत राहावी, धावत राहावी. काही जरी अडथळे आले असतील तर ती गाडी दुरुस्त करावी. म्हणजे संसारात काही जरी अडचणी आल्या असतील तर त्या सोडवाव्या. एकमेकांनी एकमेकाच्या एकमेकाच्या सहकार्याने, एकमेकाच्या विश्वासाने, एकमेकाच्या प्रेमाने त्या समस्या, अडचणी, दुःख सोडवाव्या. कोणत्या अडचणी येवो, कोणत्याही समस्या येवो, कोणतेही दुःख येवो, त्या सोडवण्याचा प्रयत्न एकमेकांनी करावा. परंतु घटस्फोटाच्या नादी लागू नये, घटस्फोट करू नये, कारण घटस्फोट बरा नाही. लक्षात घ्या, घटस्फोट बरा नाही. तुमच्यात प्रथम तुम्हाला वाटतं घटस्फोट घेतल्याने माझं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, माझी हिच्यापासून सुटका होईल, किंवा किंवा पत्नीला वाटेल माझी याच्यापासून सुटका होईल आणि नंतर माझं चांगलं जीवन होईल, मला चांगलं जीवन जगता येईल. परंतु असं नसतं. नवरा बायकोची फाटाफूट झाली, घटस्फोट झाला, संसार तुटला की मग दुःखाला सुरुवात होते, समस्याला सुरुवात होते, अडचणीला सुरुवात होते आणि समाजात मान राहत नाही, शान राहत नाही, इज्जत राहत नाही. कोणी कोणाला मदत करीत नाही, कोणी तुम्हाला विचारत नाही, कोणी तुम्हाला जवळ घेत नाही. किती कोणत्याही नातलग असो, तुमची बहीण का असेना, भाऊ का असेना, कोणी तुम्हाला जवळ घेत नाही. म्हणून आपल्या पतीशिवाय तुम्हाला कोणी नाही, आपल्या पत्नीशिवाय तुम्हाला कोणी नाही. दोघंच एकमेकाचे सहचारी आहेत, दोघंच एकमेकाचे जीवनसाथी आहेत. मग या दोघांनी भांडणं करू नये, झगडा करू नये, वाद करू नये, किरकिर करू नये, करकर करू नये. या दोघांनी ॲडजस्टमेंट करून, या दोघांनी एकमेकाला समजून घेऊन, या दोघांनी एकमेकावर प्रेम करून जीवन जगावं, संसार करावा. सामंजस्याने, प्रेमाने संसार करावा. कटकटी करू नये, करकरी करू नये, लेकरांसमोर, आपल्या लेकरांसमोर भांडणं करू नये. कारण त्यामुळे आपल्या लेकरांसमोर भांडणं जर केली तर तुमच्या भांडणाचा परिणाम या लेकरावर होतो. मग लेकरंही तुम्हाला छाटछूट समजतात, चिल्लर समजतात, इज्जत लेकरं तुमची इज्जत करत नाही. म्हणून लेकरासमोर भांडणं करू नये. या मुलांसमोर पत्नीने आपल्या पतीचा अपमान करू नये, आपल्या पतीला काय बाय बोलू नये. या लेकरांसमोर पत्नीने आपल्या पतीचा आदर करावा, पतीला उलटं बोलू नये, त्यांचा मान ठेवावा, सन्मान करावा. इतरांसमोर कोणासमोरही पतीने आपल्या पत्नीचा अपमान करू नये, आपल्या पत्नीला इज्जत द्यावी, मान द्यावा, सन्मान करावा. तसेच पत्नीने सुद्धा, बायकोने सुद्धा इतरांसमोर कोणासमोरही आपल्या पतीचा अपमान करू नये, अवमान करू नये, अनादर करू नये, या आप आपल्या पतीला दोष देऊ नये, या या पतीला जोरात बोलू नये, या उलटं बोलू नये. काय जरी अडचण आली असेल, गंभीर समस्या आली असेल, घरात काही नसल घरात काही नसल तरी या प पत्नीने समजून घ्यावं, पतीची अडचण समजून घ्यावी, पतीचे सुखदुःख समजून घ्यावे, पतीची समस्या सम समजून घ्यावी. परंतु कोणासमोरही, लेकरासमोर या कोणासमोरही, इतरांसमोरही पतीचा अपमान करू नये, पतीला उलटं बोलू नये, पतीला जोरात बोलू नये. कारण त्यामुळे पतीची इज्जत राहत नाही, नवऱ्याची इज्जत राहत नाही. आणि लोकांसमोर आपल्या घरातल्या करकरी किरकिरी दुसऱ्याला सांगू नये. आपल्या घरातले सुखदुःख घरातच ठेवले पाहिजे, घरातल्या भानगडी घरातच ठेवल्या पाहिजे, इतरांना कोणालाही सांगू नये. त्यामुळे आपलं जीव त्यामुळे आपलं आपली इज्जत राहत नाही, मान राहत नाही, शान राहत नाही. आपल्या घरात भांडणं होतात, हे होतात, लोकांना माहीत होतं. त्यामुळे मग आपला आपलं अस्तित्व टिकून राहत नाही, आपला दर्जा टिकून राहत नाही. म्हणून कोणासमोरही भांडणं करू नये, कोणासमोर एकमेकाला काही म्हणू नये. पतीनेही आपल्या पत्नीसोबत चांगलं वागलं पाहिजे आणि पत्नीनेही आपल्या पतीसोबत चांगलं वागलं पाहिजे. सुखदुःख असेल, अडचण असेल, समस्या असेल, दोघांनी एकमेकाला समजून घ्यावे, ॲडजस्टमेंट करावे. त्यामुळे संसार सुखाचा होईल, आनंदाचा होईल, मजेचा होईल, जीवन छान छान होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. समजा घरात काही नसेल, एखाद्या वेळेस सामान नसेल, काही नसेल, काही कमी पडला असेल, तर पत पत्नीने आपल्या पतीवर खेकसू नये, जोरात बोलू नये, या पतीसोबत भांडणं करू नये. आपल्या पतीची, आपल्या नवऱ्याची अडचण ओळखावी, समस्या ओळखावी, समजून घ्यावं. काही अडचणी आली असेल, पैसे नसतील, आणतील, उद्या आणतील.
ॲडजस्टमेंट करावी, परंतु आपल्या पतीवर ओरडू नये, खेकसू नये, त्यास भांडू नये, त्याची अडचण समजून घ्यावी, समस्या समजून घ्यावी. जोरात ओरडू नये, जोरात बोलू नये, खेकसू नये, कोणासमोर अपमान करू नये, लेकरासमोर ओरडू नये. त्यामुळेच संसार टिकून राहील. परंतु जर पत्नीने इतरांसमोर, कोणासमोरही, लेकरांसमोरही आपल्या पतीचा अपमान केला, अवमान केला, जोरात बो बोलली किंवा जोरात बोली भांडणं केली तर मात्र संसार टिकणार नाही. कारण मग पतीलाही राग येईल, क्रोध येईल, त्याला वाटतं की त्याला वाटेल की इतरांसमोर माझा अपमान केला, यामुळे भांडणं होतील आणि या भांडणाचं रूपांतर मोठ्या भांडणात होईल आणि हे मग त्यांच्याच रूपांतर घटस्फोटात होईल. म्हणून एकमेकाला दोघांनी समजून घ्यावं, टोकाला जाऊ नये, भांडणं करू नये, कोणत्याही गोष्टीवरून कशावरूनही भांडणं करू नये, दुसऱ्यासाठी आपल्या घरात भांडणं करू नये, दुसऱ्यांसाठी आपल्या घरात भांडणं करू नये, दुसऱ्याचं कोणाचं ऐकू नये, आपल्या पत्नीचं या आपल्या पतीचं ऐकावं. आईवडिलाचं ऐकून घरात भांडणं करू नये, भाऊ बहिणीचं ऐकून घरात भांडणं करू नये. भाऊ बहिणीपेक्षा आपल्या नवऱ्याची काळजी घ्यावी, कारण आपल्याला जीवनभर साथ देणारा आपला नवरा असतो, आपला जगवणारा आपला नवरा असतो, आपलं घर चालवणारा आपला नवरा असतो, आपला सहारा देणारा, आधार देणारा आपला नवरा असतो, आपला पती असतो. म्हणून आपला पतीच परमेश्वर या हे धोरण ठेवून पत्नीने आपल्या पतीसोबत चांगलं राहावं, चांगलं वागावं. घरातल्या समस्या, जगल्या किरकिऱ्या आपल्या आईवडिलांना, भाऊ बहिणीला सांगू नये. घरातले दुःख संकट, घरातले प्रॉब्लेम या पत्नीने आपल्या आईवडिलाला, भाऊ बहिणीला सांगू नये. यामुळे संसार टिकत नाही, यामुळे जीवन सुखीचं होत नाही. आपल्या घरातल्या अडचणी, आपल्या घरातले प्रॉब्लेम्स, घरातले सुखदुःख घरातच ठेवले पाहिजे, ॲडजस्टमेंट केली पाहिजे, सांभाळून घेतलं पाहिजे. आणि प्रेमाने एखादी जरी गोष्ट घरात नसेल, काही नसेल तर प्रेमाने पत्नीने आपल्या पतीला सांगलं पाहिजे, आज हे घरात नाही, प्रेमाने सांगलं पाहिजे. रागात बोलून, जोरात ओरडून, कोणासमोर कोणासमोर बोंबलून, या लेकरांसमोर या कोणासमोर ओरडून सांगू नये. इतर कोणालाही आपल्या घरात काय आहे काय नाही याची माहिती होऊ देऊ नये.
तर पत्नीने जे नसल काही नसल तर आपल्या पतीला हळू आवाजात पद्धतशीरपणे व्यवस्थित सांगावं की आज हे नाही, आज हे नाही, फलान नाही, बिस्तान नाही. त्यामुळे पती समजून घेईल आणि पतीसुद्धा मग घरात काय कमी करणार नाही, जी अडचण असेल ती आणून घेईल. परंतु पत्नी जर जोरात ओरडून सांगितलं, इतरांसमोर इतरांसमोर जोरात ओरडून सांगितलं तर मात्र पतीला राग येईल आणि त्यामुळे दोघात भांडणं होतील, वाद होईल आणि वादाचं रूपांतर भांडणात होईल, मोठ्या भांडणात होईल, मग त्याचा त्याचं रूपांतर घटस्फोटात होईल, त्यामुळे संसार तुटेल. म्हणून घटस्फोटाची पाळी येऊ नये, नरकमय जीवनाची पाळी येऊ नये, कंगालमय जीवनाची पाळी येऊ नये, यासाठी दोघांनी एकमेकाला समजून घ्यावं, एकमेकाचे सुख दुःख समजून घ्यावे. कारण घटस्फोटानंतरचे जीवन फार भयानक आहे, फार डेंजर आहे, फार घातक आहे. नंतर कोणीही विचारत नाही, भाऊ विचारित नाही, बहीण विचारित नाही, आई विचारित नाही, वडील विचारित नाही, कोण विचारित नाही. आपल्या नवऱ्याशिवाय कोणी नसतं, आपल्या पत्नीशिवाय कोणी नसतं. म्हणून दोघांनीही समजदारीने, प्रेमाने, सामंजस्याने राहावं, भांडणं करू नये, करकर करू नये, किरकिर करू नये. पत्नीनेही आहे त्या गोष्टीत समाधान मानावं, आहे जसं आहे तसं राहावं, जास्त हाव ठेवू नये, लालच ठेवू नये. इतरांचं ऐकून, दुसऱ्याचं ऐकून, आपल्या भाई भाऊ बहिणीचं, आई वडिलाचं ऐकून घरात किरकिर करू नये, किरकिर करू नये. आपल्या घरातल्या समस्या दुसऱ्यांना सांगू नये, झाकून ठेवाव्या. व्यवस्थित पद्धतशीरपणे पत्नीनं वागला पाहिजे, राहिलं पाहिजे. पतीनेही आपल्या पत्नीचा अपमान करू नये, आपल्या पतीच्या पत्नीच्या भावना सुखदुःख समजून घ्यावे. एकमेकांनीही एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, एकमेकांचा एकमेकावर विश्वास असला पाहिजे, एकमेकाचा एकमेकावर प्रेम असलं पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे, जिव्हाळा असला पाहिजे, आपुलकी असली पाहिजे. आणि लेकरासमोर एकदम चांगलं वागलं पाहिजे. आई पत्नीने आपल्या पतीला लेकरासमोर काही म्हणू नये, उलट पत्नीने लेकरासमोर आपल्या पतीचा आदर करावा, सन्मान करावा, मान ठेवावा. यामुळे लेकरांमध्ये एकमेकाविषयी आदर राहील, चांगलं राहील, चांगली भावना राहील, तरच संसार टिकेल, चांगला होईल, मस्त होईल, छान छान होईल. कारण हे जीवन आहे, संकटाचं आहे, अडचणीचं आहे. जीवन एकदाच मिळते, म्हणून हे जीवन चांगलं जगा, आनंदाने जगा, मजेने जगा. करकऱ्या करून, किरकिरी करून, भांडणं करून, वाद करून जीवन सत्यानाशी करू नका, जीवन नरकमय बनू नका, जीवन कंगाल बनू नका. सुख दुःख, अडचणी, समस्या, कटकटी, बारा भानगडी येतातच, याचा सामंजस्याने प्रेमाने सामना करा.
पत्नीने पती पत्नीने एकमेकाला समजून घ्या, नवरा बायकोने एकमेकाला समजून घ्या, ॲडजस्टमेंट करा, समजदार शहाणपणा ठेवा. पत पतीने व्यसन करू नये, कोण्याच गोष्टीचे व्यसन करू नये. व्यसनाने सुद्धा भांडणं होतात, म्हणून व्यसन करू नये. तसेच आपल्या जोडीदाराला समजून घ्यावे, त्याचे सुखदुःख समजून घ्यावे, सुखदुःख समजून घ्यावे. एक एकमेकांनी एकमेकाची कदर करावी. पत्नीने पतीची मजबुरी ओळखावी, अडचण ओळखावी, स्थिती ओळखावी. प्रेम, विश्वास, सत्य हे दोघांनी ठेवावं. दोघांनी एकमेकावर प्रेम करावा, विश्वास ठेवावा, सत्यता ठेवावी, लालच हाव करू नये. पतीने राग क्रोधाच्या नादी लागू नये. जे दोघांनी एकमेकावर राग करू नये, राग क्रोधापासून दूर राहावं, हुंड्यासाठी भांडणं करू नये, सावधानता ठेवावी, एकता ठेवावी. संकट अडचणी समस्येचा सामना करावा. दोघांनी संकट अडचणी समस्या दुःखाचा सामना करावा. दोघांनी संयम सहनशीलता ठेवावी. आळस निष्काळजीपणा ठेवू नये. तरच संसार सुखाचा होईल, आनंदाचा होईल, मजेचा होईल, मजेदार होईल, रंगदार होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.